Indian Navy Sailor Bharti दोन हजार पंचवीस. भारतीय नौदलात एस एस आर मेडिकल पदाची भरती. एक S S R med assistant म्हणजे मेडिकल असिस्टंट दोन दोन हजार पंचवीस, दोन S S R medical assistant दोन दोन हजार सव्वीस. ही भरती फक्त आणि फक्त मेलसाठी आहे, लग्न न झालेल्या मुलांसाठी आहे, म्हणजेच अनमॅरिड मुलांसाठी आहे. त्यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक पात्रता टेन प्लस टू म्हणजे बारावी पास, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी म्हणजे पी सी बी ग्रुप पाहिजे आणि पन्नास टक्के मार्क पाहिजेत आणि कमीत कमी फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ या विषयांमध्ये कमीत कमी चाळीस टक्के मार्क असावेत. एज क्रायटेरिया म्हणजेच वयोमर्यादा किती असावी? तर S S R medical two दोन हजार पंचवीस बॅचसाठी अर्जदार हा एक सप्टेंबर दोन हजार चार ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार आठमधील असावा. दुसऱ्या पोस्टसाठी एस एस आर मेडिकल दोन दोन हजार सव्वीस बॅचसाठी अर्जदार हा एक जुलै दोन हजार पाच ते एकतीस डिसेंबर दोन हजार आठमधील असावा. पे अँड प्रेग्रिसायटीज. एक पे अँड अलाउन्स म्हणजे वेतन आणि भत्ते. ट्रेनिंग पिरियडमध्ये चौदा हजार सहाशे रुपये वेतन मिळणार. ट्रेनिंग पिरियड पूर्ण झाल्यानंतरनं तुम्ही लेवल थ्री पूर्ण केली तर एकवीस हजार सातशे रुपये ते एकोणसत्तर हजार शंभर रुपये. प्रमोशन, जर तुम्ही लेवल लेवल आठला गेला तर आणि प्रमोशन झालं झालं तर तुम्हाला एक्केचाळीस हजार सहाशे रुपये ते एक लाख एकावन्न हजार शंभर रुपये वेतन मिळ पगार मिळतो, प्लस पाच हजार दोनशे रुपये अलाउन्स भेटतो प्रत्येक महिन्याला, प्लस भेटतो, प्लस एम एस पी पाच हजार दोनशे रुपये प्रत्येक महिन्याला मिळतो. तुम्हाला इन्शुरन्स कवर पंच्याहत्तर लाख रुपयेचा मिळतो. सिलेक्शन प्रोसेस हे स्टेज वन आणि स्टेज टूमध्ये असते. स्टेज वनमध्ये I N E T exam द्यावी लागते, म्हणजेच इंडियन नेव्ही एंट्रन्स.
इंडियन नेव्ही एंट्रन्स टेस्टमध्ये एस एस आर मेडिकल दोन दोन हजार पंचवीस आणि S S R M E D दोन दोन हजार सव्वीस ही मे दोन हजार पंचवीसला घेण्यात येणाऱ्या स्टेज वन पास होणे गरजेचे असते, तर तरच कॅन्डिडेट स्टेज टूसाठी शॉर्टलिस्ट होतो. Stage one I N E T दोन हजार पंचवीस application window open stage one S S R M E D दोन दोन हजार पंचवीस, S S R M E D दोन दोन हजार सव्वीस. ॲप्लिकेशन विंडो ओपन एकोणतीस मार्च ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत असते. दुरुस्ती करण्यासाठीचे दिनांक किंवा तारीख चौदा ते सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस असे दोन दिवस दिलेले असतात. Exam stage one I N E T Indian Navy entrance test May दोन हजार पंचवीस आणि result declaration stage one May दोन हजार पंचवीस. Stage two S S R M E D दोन दोन हजार पंचवीस. शॉर्टलिस्टिंग अँड कॉलअप्स जून दोन हजार पंचवीस. स्टेज टूसाठी S S R may M E D made दोन दोन हजार पंचवीस, जून दोन हजार पंचवीस. Indication at the Chilka for S S R M E D दोन दोन हजार पंचवीस, सप्टेंबर दोन हजार पंचवीस. Stage two S S R M E D दोन दोन हजार सव्वीस. Shortlisting and issue of call-ups letters May दोन हजार सव्वीस. Stage two for S S R may made दोन दोन हजार सव्वीस, मे दोन हजार सव्वीस. Indication of Chilka for S S R M E D दोन दोन हजार सव्वीस, जुलै दोन हजार सव्वीस. I I N E T म्हणजे इंडियन नेव्ही एंट्रन्स टेस्ट ही कशी असते? तर कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट असते, शंभर मार्काची असते, एक ते चार निगेटिव्ह मार्किंग असते, वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग असते, झिरो पॉईंट पंचवीस पर्सेंट. एक्झाम आपणाला हिंदी किंवा इंग्लिशमधून देता येते. एक्झामचा वेळ हा एक तासाचा असतो. एक्झाम पेपर हे चार सेक्शनमध्ये डिवाईड केलेला असतो: इंग्लिश, सायन्स, बायोलॉजी आणि जनरल अवेअरनेस. आठ जर तुम्हाला सॅम्पल क्वेश्चन अँड सिलेबस पाहिजे असेल तर तुम्ही W W W dot join Indian Navy dot government dot in या वेबसाईटवरती जाऊन डाउनलोड करू शकता. Examination fee.
अठरा पर्सेंट जी एस टी लागते आणि एक्झामिनेशन फी पाचशे पन्नास रुपये आहे. प्रोक्रुटमेंट मेडिकल एक्झामिनेशन पाच दिवसांमध्ये होते आणि इंडियन इंडियन नेव्हीचे हॉस्पिटलमधील सर्टिफिकेट लागते. प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट ही सिलेक्शन लिस्ट ही W W W dot join Indian Navy dot government dot in या वेबसाईटवरती पाहू शकतो. जर तुमच्याकडे एन सी सी किंवा सी ए बी एसचे सर्टिफिकेट असेल तर ते अपलोड करावे. फिजिकल स्टँडर्ड सहा तीस सहा मिनिट तीस सेकंदामध्ये एक पॉईंट सहा किलोमीटर धावा धावायचे आहे. वीस स्क्वॉट्स काढावे लागतात. पुलअप्स पंधरा, बेंट की सीट अप्स पंधरा. स्टेज टूसाठी रिटन एक्झाम शंभर मार्काचा पेपर असतो. एम सी क्यू टाईप असतो. बायोलॉजिकल हिंदी अँड इंग्लिशमध्ये देऊ शकतात. हाईट एकशे सत्तावन्न सेंट सेंटीमीटर लागते. फोटोग्राफ हा पोट फोटो पंचवीस मार्चच्या आधीचा नसावा. त्याची साईज टेन के बी ते फिफ्टीन के बी असावी. मार्कशीट बारावी टी एच बारावीचे मार्कशीट पी सी बी ग्रुपचे असावे, याने म्हणजेच पन्नास टक्के मार्क असावेत. आणि फिजिक्स, केमिस्ट्री अँड बायोलॉजी हा हे सब्जेक्ट असावेत. प्रत्येक सब्जेक्टमध्ये कमीत कमी मार्क हे चाळीस टक्के असावेत. तर मित्रांनो, Indian Navy Sailor Bharti दोन हजार पंचवीस म्हणजेच भारतीय नौदलात एस एस आर मेडिकल पदाच्या भरतीमध्ये पगारही चांगला आहे आणि सु सुविधाही चांगल्या आहेत. तर आपण हा गव्हर्मेंटचा फॉर्म भरून आपण आपलं करिअर आपण आपले करिअर सुरू करू शकतो. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.